नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज 6 एप्रिल 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारनंतर अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आलेला लेटेस्ट तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर 9350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उदगीर, आवक 610 क्विंटल, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,150 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भोकर, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 10,251 रुपये, सर्वसाधारण दर 10,401 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,551 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती कारंजा, आवक 1750 क्विंटलची, कमीत कमी दर 9,895 रुपये, सर्वसाधारण दर 11,300 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,005 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती देवणी, आवक आहे 3 क्विंटलची, कमीत कमी दर 10,600 रुपये, सर्वसाधारण दर 10,650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर, आवक 16 क्विंटल, कमीत कमी दर 10,100 रुपये, सर्वसाधारण दर 10,505 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला, आवक आहे 1973 क्विंटलची, कमीत कमी दर 9,200 रुपये, सर्वसाधारण दर 9,700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,590 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे 2788 क्विंटलची, कमीत कमी दर 10,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,610 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, आवक आहे 18 क्विंटल, कमीत कमी दर 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली, आवक 310 क्विंटल, कमीत कमी दर 9,100 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,450 आणि जास्तीत जास्त दर 11,750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर, आवक आहे 2535 क्विंटल, कमीत कमी दर 9,600 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी मित्रांनो 11,000 रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त दर 11,380 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर, आवक आहे 10 क्विंटलची, कमीत कमी दर 8,600 रुपये, सर्वसाधारण दर 9,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जिंतूर, आवक आहे 5 क्विंटलची, कमीत कमी दर 10,100 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,100 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर, आवक 855 क्विंटल, कमीत कमी दर 10,400 रुपये, सर्वसाधारण दर 10,900 आणि जास्तीत जास्त दर 11,250 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते शेतकरी मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव प्रचंड वेगाने वर जाताना आपल्याला दिसत आहे. असे शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाजासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.